जर अनिल गोटे खोटे आरोप करत असतील तर सरकार तुमचं आहे, मला अटक करा, अनिल गोटे. आमदार अर्जुन खोतकर यांनी अनिल गोटे यांची ही जुनी सवय असल्याचा आरोप केल्यानंतर त्यावर माजी आमदार अनिल गोटे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली असून आमदार अर्जुन खोतकर हे आपल्याला कधीपासून ओळखतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. दर 6 महिन्यांनी पक्ष बदलून बेडूक उड्या मारणाऱ्या व्यक्तींवर किती विश्वास ठेवायचा असा प्रश्न देखील गोटे यांनी उपस्थित केलाय. गुलमोहर शासकीय विश्रामगृह या ठिकाणी सापडलेले 1,84,84,000 नेमके कोणाचे आहेत? तुमचा खाजगी स्वीय सहाय्यक 15 मार्चपासून त्या ठिकाणी का आलेला होता असा देखील सवाल अनिल गोटे यांनी यावेळी उपस्थित केला. जर अनिल गोटे खोटा आरोप करत असतील तर सरकार तुमचं आहे, मला अटक करा असा देखील इशारा गोटे यांनी यावेळी दिलाय.
माझी जुनी सवय म्हणजे ते कधीपासून ओळखतात मला काय. आणि जर 6 महिन्यांनी पक्ष बदलून बेडूक उड्या मारणाऱ्या माणसावर किती विश्वास ठेवायचा तुम्ही ठरवायचं. आणि समजा माझी जुनी सवय असेल काय लक्षात, पण त्या ठिकाणी 1,84,84,000 रुपये सापडले तर कोणाचे? हे तुमचे नाही तर काल दिवसभर पत्रकार बोंबलत होते तेव्हा का नाही आले सांगायला? हा, तुमच्या नावाने बोंबलत होते ना. हा पास तुमच्या पीएच्या नावाने आहे काय? तुमचा पीए 15/5/25 ला कशाला गेला धुळ्यात? 15/5/25 पासून काल 21/5/25 पर्यंत धुळ्यात होता. खरं खुलं करून घ्या, RDC ऑफिसमध्ये जा, फुटेज गोळा करा, रेस्ट हाऊसचं फुटेज गोळा करा, काय तुम्हाला कळेल ना खरं कोण बोलतो खोटं कोण बोलतं काय. आणि कुठली गोष्ट आपल्या हातात चुकीची नाही. आलं लक्षात? हा? मग हे पैसे आणले कोणी, कशाने आणले आणि रेस्ट हाऊसवर ठेवायचं काय कारण? मग का नाही पोलिसांना तुम्ही पाठवलं आधी? तुम्ही जर सरकारमध्ये आहे ना की ते अनिल गोटे आमच्यावर खोटा आरोप करतायत, जा तुम्ही त्या ताब्यात घ्या. मी तर बसलो तुमच्या बरोबर पहाटे 4 वाजेपर्यंत. हा काय एक कुत्रा आला का तिथे? कुठे काय झाले सगळे आमदार 12च्या 12? हा?
असं आहे की <clears throat> ते भीक मागून पैसे खाऊन दुसऱ्याच्या विषयावर जगणारे, जगणार मी नाही. मी जे आहे ते सत्य सांगतो, स्पष्ट सांगतो. आणि माझी पहिली वेळ नाही. ज्या वेळेला पंचायत राज कमिटीचा मेंबर होतो, त्याही वेळेला असेच मी पैसे पकडून दिले होते. पण त्यावेळेला कलेक्टर, SP यांच्या समोर आणि जिल्हा परिषद CO यांच्या समोर, गेस्ट हाऊसवर, बाहेरच्या सर्किट हाऊसवर पैसे पकडून दिले. CID असेल, अँटी करप्शन असेल, पोलिसांचं अजिबात नाही आणि धुळ्याच्या पोलिसांना अजिबात नाही. धुळ्याचे पोलीस नाही तर पोस्टमन.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.